धरणे आंदोलनातून संविधानाचा विजय. नाशिक समाज कल्याण कार्यालयासमोर आई संघटना व बहुजन क्रांती सेनेचा ठाम आवाज. दिनांक बारा जून दोन हजार पंचवीस रोजी समाज कल्याण कार्यालय नाशिक येथे बहुजनांच्या न्याय हक्कासाठी आणि पीडितांना ॲट्रॉसिटी अंतर्गत मिळणाऱ्या निधीच्या वेळेवर वितरणासाठी आई संघटना आणि बहुजन क्रांती सेनेच्या वतीनं धरणे आंदोलन करण्यात आलं. या आंदोलनाचं नेतृत्व आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या प्रदेशाध्यक्षा माननीय वंदनाताई संसारे यांनी केलं. त्यांच्यासोबत प्रदेश उपाध्यक्षा संगीताताई कडाळे, राज्य कार्याध्यक्ष कविताताई, आई संघटना राज्य पदाधिकारी सुनीताताई पवार तसेच बहुजन क्रांती सेनेचे युवा प्रदेशाध्यक्ष विनोद भाऊ भोसले यांनी ठाम भूमिका मांडली. विशेष बाब म्हणजे आंदोलनादरम्यान समाज कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांशी सकारात्मक चर्चा करण्यात आली. पीडितांना ॲट्रॉसिटी अंतर्गत जुन्या डी वर्गाच्या निधीचं वितरण वेळेवर व्हावं, विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा यावर ठाम भूमिका घेण्यात आली. वेळेवर विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीचा लाभ मिळावा यावर ठाम भूमिका घेण्यात आली. विनोदभाऊ भोसले यांनी स्पष्ट सांगितलं की महाराष्ट्रातील कुठेही जर एखाद्या पीडित कुटुंबाला समाज कल्याणमधून न्याय मिळत नसेल तर त्यांनी तात्काळ आई संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क साधावा. आम्ही शंभर टक्के न्याय मिळवून देऊ. अधिकाऱ्यांनीही विनोद भाऊंच्या मांडणीला मान्यता देत निवेदनावर समाधानकारक लेखी उत्तर दिलं आणि त्यानंतर आंदोलन सन्मानपूर्वक मागे घेण्यात आलं. हा संविधानाचा खरा विजय होता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेल्या संविधानिक अधिकार आणि तत्वाचा विजय म्हणजे हे आंदोलन होतं, असंही विनोद भाऊ भोसले यांनी सांगितलं. जय भीम, जय संविधान.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठ्यांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या बुरट्या सरकारचं करायचं काय? अरे या अधिकाऱ्यांचं करायचं काय? अरे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, अरे विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, ॲट्रॉसिटी मधल्या पीडितांना न्याय, ॲट्रॉसिटी मधल्या पीडितांना न्याय. अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. अरे कोण म्हणतं देत नाही? अरे कोण म्हणतं देत नाही? अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय? अरे लय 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 अत्याचार, अरे लय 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 अत्याचार. आज आम्ही समाज कल्याण कार्यालयासमोर धरणे आंदोलन पुकारलेलं होतं. या आंदोलनाच्या अनुषंगाने आम्ही आमच्या मागण्या सहाय्यक आयुक्तांजवळ ठेवल्या. त्यांनी देखील आमच्यासोबत सकारात्मक चर्चा या ठिकाणी केलेली आहेत आणि आमच्या आंदोलनाला खऱ्या अर्थाने आज नाशिक समाज कल्याण कार्यालयासमोर जे आंदोलन ठेवलं, या कार्यालयाला जे यश आलं, या यश आई संघटनेच्या महाराष्ट्र राज्याच्या अध्यक्ष वंदनाताई संसारे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या उपाध्यक्ष संगीताताई कडाळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या कार्याध्यक्षा कविताताई निर्भवने, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या खजिनदार अनिताताई पवार, आई संघटना महाराष्ट्र राज्याच्या सरचिटणीस सरचिटणीस सुनीताताई पवार, विनोदजी घुसळे, आई संघटना महाराष्ट्र राज्याचे पदाधिकारी आणि इतर इतरमध्ये दलित आदिवासी क्रांती दलाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत माळी असे इतर सहकारी यांचं सगळ्यांचं सहकार्य आज आम्हाला या आंदोलनाला लाभलं. आणि त्याचबरोबर प्रशा कायदा एवढा स्ट्रॉंग आहे की प्रशासनाला देखील प्रशासना प्रशासनाला देखील कायद्यापुढं नतमस्तक व्हावं लागतं आणि त्यांनी आम्हाला लवकरात लवकर तुमच्या मागण्या पूर्ण करून देतो अशा स्वरूपाचं लेखी पत्र त्यांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. आणि आमचं आंदोलन आम्ही या ठिकाणी मागे घेत आहोत. आणि समाजाला एक आव्हान आहे, कुठेही समाजावर जर अन्याय अत्याचार जर होत असेल तर त्याला प्रतिकार करण्यासाठी आई संघटना ही तुमच्या सोबत चोवीस घंटे तुमच्या सोबत उभी राहील. आणि महाराष्ट्रामध्ये कुठेही अन्याय अत्याचार होत असेल तर त्याला न्याय देण्याचं काम आई संघटनेच्या माध्यमातून, बहुजन क्रांती सेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. अशा प्रकारचं आव्हान या ठिकाणी देत आहोत आणि आम्ही आमचं आंदोलन मागे घेत आहोत. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय आदिवासी, जय लहू.